जे मत आहे ते गृहमंत्री मोदयांसमोर मांडतील त्यानंतर जो काही अंतिम निर्णय आहे तो निर्णय गृहमंत्री मोदय घेते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री राज्याचे दुसरे ते होते आणि त्यांची आहे की आज की ढकलली काय नाही अजून ठरायचं आहे कारण आज आमची सीईसी आहे तर सीईसी किती वाजता संपेल याच्यावर ते ठरेल ती जर लवकर संपणार असेल तर वेळेस त्यांना बोलवलं जाईल ना तर उद्या बोलवलं जाईल एक थोडासा वेगळा प्रश्न आहे झरंगे पाटील म्हणतात की त्यांना तडीपार केलं जाईल थेट तुमच्यावर आरोप करतायत बघा असं आहे की आमचे खूप हितचिंतक आहेत आणि ते हितचिंतक जाऊन मला असं वाटतं जरांगे पाटील यांना काही ना काही सांगत असतात आणि त्याच्यावर ते कदाचित बोलतात असं कोणी कोणाला तडीपार करतं का आणि तडीपार करण्यासारखं त्यांनी काही काम केलं आहे की तडीपार करण्यासारख्या के त्यांच्यावर केसेस आहेत असंही काही नाही आहे मला असं वाटतं ठीक आहे आता ते काय आहे की अनेक लोक वाहत्या गंगेत आपलं हात धुवून घ्या अशा प्रकारचे असतात ते जाऊन त्यांना काहीतरी फिडिंग करतात काही ना काही त्यांना सांगत असतात ज्या केसेस दाखल झालेल्या हे आम्ही यापूर्वी देखील अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय मी सांगितलेलं आहे की ज्या केसेस दाखल झालेल्या आहेत याच्यामध्ये ज्या आंदोलनाच्या केसेस आहेत त्या आम्ही परत घेणार आहोत ज्या ठिकाणी जाळपोळ झाली आहे तोडफोड झाली आहे जिथे पोलिसांवर हल्ला झालाय आणि जिथे लोक उघडपणे ते करताना दिसत आहेत अशा केसेस परत घेणं हे शक्य होणार नाही मात्र इतर सगळ्या केसेस ज्या आहेत त्या परत घेण्याची घोषणा देखील आम्ही केली त्याचं काम देखील आम्ही सुरू केलं साधारणपणे तपासावर असलेल्या अंदाजे चारशे ब्याण्णव केसेस आहेत चोवीस जिल्ह्यांमध्ये चारशे ब्याण्णव केसेस आहेत त्यातल्या दोनच जिल्ह्यांमध्ये जास्त आहेत बाकी कुठे एक आहे कुठे दोन असेच आहेत पण दोन जिल्ह्यांमध्ये मात्र मोठ्या प्रमाणात केसेस आहेत त्याची छाननी देखील सुरू झालेली आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे जवळपास एकशे बहात्तर केसेस परत घेण्याच्या संदर्भात शिफारस देखील झालेली आहे एक सहा केसेस असे आहेत की ज्या संदर्भात पोलिसांनी शिफारस नाकारलेली आहे उर्वरित केसेसच्या संदर्भातली छाननी चाललेली आहे आता आचारसंहिता लागलेली आहे मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलं मीही सांगितलं की या आचारसंहितेच्या काळात ही छाननी आम्ही पूर्ण करू आणि आचारसंहिता संपली की मग त्या केसेस आम्ही परत घेऊ त्यामुळे आता काय होतं की केसेस जर तुम्हाला परतही घ्यायच्या असतील तर देखील बयानाला लोकांना बोलवावं लागतं त्याची जी प्रोसेस आहे ती पूर्ण करावी लागते मग कोणाला बयानाचा सन्मान गेला की लगेच नवीन केस तयार झाली असं सांगितलं जातं मग कुठेतरी अजून काही वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी बोलल्या जातात त्यामुळे मला असं वाटतं की विनाकारण संभ्रम पसरवण्याचा हा भाग आहे सगळे सोयरे असतील किंवा केसेस असतील या दोन्हीच्या संदर्भात राज्याच्या प्रमुखांनी मुख्यमंत्र्यांनी अतिशय स्पष्ट घोषणा केलेली आहे मुख्यमंत्र्यांनी केलेली घोषणा ही अंतिम असते मुख्यमंत्र्यांच्या वर कोणीही नाही मुख्यमंत्री राज्याचे प्रमुख आहेत आणि त्यानुसार पोलिसांनी देखील योग्य कारवाई सुरू केली विनाकारण या संदर्भात मी त्याच्यावर रिएक्ट देखील करतो राज ठाकरेंबाबत काय निर्णय झालाय महायुती भेट झाली त्यांच्याकडे चर्चा आहे सर बघा असं काही कोणाचा पक्ष कोणाकडे वगैरे जात नसतो आणि हा काही मी आता मी काही शिवसेनेचे प्रवक्ता नाही आणि मी राज ठाकरेंचे प्रवक्ता नाही त्यामुळे ह्या प्रश्नांचं उत्तर मला विचारू नका मी एवढंच सांगतो की ठीक आहे हे खरं आहे की महायुतीमध्ये त्यांच्या येण्याच्या संदर्भातल्या चर्चा आमच्या सुरू आहेत महायुतीचा फॉर्म्युला अजून झाला नाही आता एकोणीस एप्रिल आणि सत्तावीस मार्च झालेली होईल फॉर्म्युला लवकर होईल काळजी करू नका फॉर्म्युला निश्चित करण्याकरता उद्धव ठाकरे असं आहे की मी त्यांना एकच उपमा दिली आहे टोमणे बहादर आणि माझी उपमा ही कशी सार्थ ठरवायची याचा आटोकाट प्रयत्न ते करतात त्यांना असं वाटतं की बाबा आपल्याला आता देवेंद्र फडणवीसांनी उपमा दिली आहे तर आपण ही उपमा सार्थच ठरवली पाहिजे त्यामुळे ते टोबडे मारत असतात काहीतरी बोलत असतात माझं एकच म्हणणं आहे एक एक वाक्य विकासावर बोला एक वाक्य ही निवडणूक जी आहे सामान्य माणसाला त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन करणारं सरकार निवडून द्यायची आहे किमान एक तर सांगा आम्ही हे करू आम्ही ते करू पंचवीस वर्षात अख्ख्या मुंबईमध्ये हे सांगू शकतील असा एक प्रोजेक्ट नाही आहो एक नाही मी दहा सांगतो आज जेवढे आयकॉनिक प्रोजेक्ट्स आहेत माझ्या काळात सुरू झालेले आहेत हे नाही करू शकले नाही एकही नाही त्यामुळे ते विकासावर बोलू शकत नाही त्यांना अदवा तद्वा बोलणे आणि हेडलाईन मिळवणे मनोरंजन करणे